नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो मित्रांनो आज शिवाभाऊ आगोने यांच्या दावणीवरती. एक नंबर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. शेळ्यांची क्वालिटी पण बघू शकता, एकच नंबर क्वालिटी शेळ्या आहे. नमस्कार शिवाभाऊ, किती शेळ्या आणलेत दादा आज?
शेळ्या 50 होत्या आज.
50 होत्या. बघू शकता मित्रांनो शेळ्यांची क्वालिटी पण हे बघू शकता मित्रांनो. दोन दात कच्चे आहे.
व्हाईटवाला घोडा त्याचा फोटो काढत आहे.
बघू शकता मित्रांनो.
हे बघ, हे बघ शायनिंग. पहा अनिल दादा, वस्तू बघा शेळी दोन.
हा, पहिलं रुपाट आहे का?
पहिलं रुजी द्या, पहिले पहिले अजून जापे होले यांचे.
दोघी पाटा जापे
पहिलं रुपाट आहे मित्रांनो, बघू शकता.
पाणी बाकी त्या.
गाबणी पाटी.
हा.
काय दादा यांची जोड्याची ऑफर काय?
50,000 सांगायचे फक्त.
50,000 रुपये सांगायचे.
नाद नाही करता क्वालिटी बा, क्वालिटी घोड्याचे बच्चे येते डायरेक्ट.
बघू शकता मित्रांनो, क्वालिटी बी एक नंबर आहे.
वस्तू म्हणजे वस्तू, शेंगडी पगडी एकच नंबर.
चिंगडी पगडी एक नंबर आहे मित्रांनो, बघू शकता.
कॉलेज नाही येत, एकच नंबर आहे.
एक हा, जर कोणाला शेळीपालन पण पाहिजे असेल तर मित्रांनो बघू शकता मित्रांनो.
फॉर्मिंग गाडी स्पेशल आहे या. या मध्ये दाखवा तुम्ही इकडून या. हे बघा, बुलबुलचे बच्चे आहेत ते.
पहिले पहिले त्याचे बघू शकता मित्रांनो,
7-8 कारखानोच काय वरच काही भरोसो छे नाही.
हा, एक नंबर, नाद नाही करायचा.
बघू शकता मित्रांनो.
तो बताना आंगा पण फोन लगाओ.
वस्तू म्हणजे वस्तू आहे. राम राम. हे बघ.
हे बघू शकता मित्रांनो.
दादा, ती बी काढल्या सारख्या डायरेक्ट पॉलिसी किती हा वस्तू
हा, एक सारख्या शेळ्या आहे. वस्तू बघू शकता,
एकदम चमकदार शेळ्या आहेत.
चमकदार.
चवड्या उंचा पूर्ण आहे बा.
हा,
एक नंबर. थोड्या कच्ची आहे पण पुढच्या टायमाची.
कच्ची. तुमचा मोबाईल नंबर द्या ना.
आपलं नाव आहे शिवाभाऊ आगोने.
हा
मोबाईल नंबर आहे आपला 8010890285.
हा
असा टॉप क्वालिटीचा आणि पॉलिशदार शेळ्या मिळतील आपल्याकडे.
हा,
एक नंबर एकदम.
बघू शकता मित्रांनो,
हे बघ, हाईटवाली पाहिजे, हाईटवाली पण आहे.
हाईटवाली शेळी मित्रांनो, बघू शकता. याची माप लय मोठं आहे मित्रांनो, मोठ्या मापाची.
मोठी.
हा,
एक फोटो घ्या इथं.
बघू शकता मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एकच नंबर क्वालिटी.
लहान पुढा वस्तू डायरेक्ट आपली बच्चे डायरेक्ट.
नांदकुळा. हा, माप पण बघू शकता.
मी काय म्हणतो, तो व्यवहार चालू, तेवढा व्यवहार.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या दुधाच्या आहे मित्रांनो. दुधाच्या शेळ्या या संपूर्ण. तरी भोला भाऊ यांच्या शेळ्या आहे मित्रांनो. या शेळ्यांची क्वालिटी बघू शकता आणि माप पण बघू शकता मित्रांनो. बघू शकता मित्रांनो. कुठून आले दादा शेळ्या घेण्यासाठी?
आम्ही बुलढाण्यावर साखरखेड्याहून आलो.
हां,
काठेवाडी शेळी घ्यायची आपल्याला.
काठेवाडी शेळी घ्यायची.
हो.
किती किलोमीटर पडतं जातो तुम्हाला इथून?
230 किलोमीटर पडायला लागलं.
230 किलोमीटर. रात्री निघले होते मग?
हा, रात्री निघलो होतो आम्ही.
हां, यूट्यूब बघून आले ना तुम्ही ना?
हा, तुमचे ते युट्यूबवर व्हिडिओ पाहूनच आलो आम्ही.
हां हां हां, चांगल्या शेळ्या आहे ना मग तुमच्या?
हा, चांगले आहेत, मजबूत दुधासाठी चांगले आहे.
हां
बच्चे वाढीसाठी चांगले आहेत.
हां हां
आणि पुन्हा चराईसाठी बी चांगले आहेत.
हां, घेतलंय का मग काजू घ्यायचे?
पाहून राहिलो आम्ही सर्व.
पाहून राहिले का? बघू शकता मित्रांनो, शेळ्या बघताय मी. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर क्वालिटी आणि दुधाच शेळ्या आहे मित्रांनो संपूर्ण. नमस्कार दादा, किती शेळ्या आणल्या दादा आज?
नमस्कार. आज 30.
30 शेळ्या आणल्या आहे. तुमचं नाव सांगा ना.
बोला रावते.
बोला राव दे. Contact number?
7028.
हां
7028 26 6502.
हां हां हां, 12 महिने काठेवाडी शेळ्या असते का दादा आपल्याकडे?
वर दूध काढे अर्धा लिटर.
बघू शकता मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर काय दिलेला आहे यांनी, जरूर यांना कॉन्टॅक्ट करा. आणि शेळ्या पण एक नंबर आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे शेळ्या आहे. शेळ्यांचं माप बघू शकता, शिंगडी पगडी बघू शकता मित्रांनो. आणि आपले व्हिडिओ बघून लांबून लांबून बुलढाण्याहून लोक आलेले मित्रांनो, तरी बघू शकता एकच नंबर.
बाबा कोणती पाहतो पाहिला पसंत करणार.